भीमा सहकारी साखर कारखान्याची बेचाळीसावी अधिमंडळाची सर्वसाधारण सभा पार पडली. यावेळी विरोधक संचालक मंडळाचे पत्राचा कार्यक्रम खेळीमेळीच्या वातावरणात पार पडत होता. मात्र पाहता पाहता सभासद आणि भीमा सहकारी साखर कारखान्याचे संचालक यांच्यातले वातावरण तापले असल्याचे पाहायला मिळाले. यावेळी आमदार राहुल कुल यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली. काही कार्यकर्ते पुढारी हे निवडणूक जवळ आल्यावर बाहेर येतात, समाजसेवेचा आव आणतात, अशी जहरी टीका राहुल कुल यांनी केली आहे.
ती अशी आहे की जो फक्त हंगाम सुरू झाला की येतो, जे कार्यकर्ते फक्त निवडणुका सुरू सुरू झाल्या की समाजकारणात कार्यरत होतात, राजकारणात कार्यरत होतात, ते म्हणजे सीझनल पुढारी. ज्याला लागू होईल त्यांनी घ्यावं, जो पूर्ण वेळ समाजासाठी वाहून काम करतो त्याला ते लागू नाही. आणि माझी त्याच्या मागण्यामधला एकच उद्देश होता की निवडणुका आल्या की लोक सीझनल आहेत ते काहीतरी टीका करतात. माझा त्याच्यावरही टीका करायचा उद्देश नव्हता. माझ्या कार्यकर्त्यांना सूचना करताना असे सीझनल पुढारी येतात, त्याच्याकडे दुर्लक्ष करा आणि कामाच्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत पोहोचा, हा सांगण्याचा उद्देश होता. त्याच्यामध्ये टीका करणं हा माझा उद्देश नव्हता. तर जे कोण समोरून टीका करतात ते सीझनल आहेत, निवडणुकीपुरते आलेले आहेत, निवडणुकीपुरते कार्यरत झालेले आहेत, त्यांच्याकडे दुर्लक्ष करा, हा माझ्या कार्यकर्त्यांनी दिलेला संदेश होता. तो कुणीही अंगावर कृपया घेऊ नये. ज्याला वाटतं की आपण पूर्ण वेळ कार्यरत या मतदारसंघासाठी आहे त्याला ते लागू होत नाही. परंतु बऱ्याच लोकांनी विनाकारण ते अंगावर घेतले, ते चुकीचं आहे, एवढंच आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मी त्यांना सांगेन.
दादा, शेवटचा प्रश्न, माळेगाव कारखान्याने राज्यात उच्चांकी भाव दिलेला छत्तीस हजार, त्यानंतर सोमेश्वर कारखान्याने चांगला भाव दिलेला, आणि शेजारचा कारखाना आपला भीमा असेल तर त्या प्रमाणात भाव देण्याचा कुठेतरी विचार केला जेणेकरून शेतकऱ्यांना
एखादा रिंग मधला तगडा पहिलवान असतो आणि एखादा आयसीयूतला पेशंट असतो. आयसीयूतला पेशंट लगेच उभा राहील, लगेच आयसीयूच्या बाहेर येईल, लगेच चालायला लागेल, लगेच पळायला लागेल आणि लगेच कुणाशी तरी मैदानात उतरेल अशी परिस्थिती नसते. परंतु मी नक्की जबाबदारीने सांगतो की आम्ही आयसीयूतून बाहेर पडलोय, आम्ही गती घेतलेली आहे आणि जिल्ह्यातल्या सुद्धा स्पर्धेमध्ये आम्ही येतोय. एक दोन अपवाद कारखाने ज्यांचे कोजन डिस्टरी हे खूप चांगल्या चालल्यामुळे त्यांना जादाचा वाढीव दर मिळतो, तिथले सभासद सुद्धा तिथला ऊस इतर कुणाला देत नाही, परंपरा त्यांनी जपली, भांडतात परंतु ऊस त्याच कारखान्यात घालतात, ते सगळे हित त्यांनी जपल्यामुळे त्यांना थोडासा जादा दर मिळतो, हे परिस्थिती आहे. परंतु आम्ही सुद्धा आता ऊसाच्या स्पर्धेमध्ये गती घेतलेली एवढंच सांगेल.
माहिती नको पाहिजे.
बेचाळीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा या ठिकाणी पार पडलेली आहे. एकोणऐंशी ऐंशी ला स्वर्गीय मधुकाका शितोळे यांनी हा कारखान्याची स्थापना केलेली आहे आणि गेली अनेक वर्ष दोन हजार एक सालापर्यंत हा साखर कारखाना अतिशय सुंदर आणि व्यवस्थित चालला होता. कुठेही याच्यामध्ये थोडा सुद्धा म्हणजे हे नव्हता, घोटाळा नव्हता. परंतु दोन हजार एक साली स्वर्गीय सुभाष अण्णा गेल्यानंतर आज त्यांना आम्हाला आमचं कर्तव्य म्हणून त्यांना कारखान्यात सभासद करावं लागलं, कारखान्याचं डायरेक्टर केलं आणि त्यांना चेअरमन केलं आणि त्यांच्या ताब्यात तो कारखाना दिला. कारखान्याची अवस्था बावीस तेवीस वर्ष म्हणजे वीस बावीस वर्षानंतर म्हणजे एकदम म्हणजे पार खलास झाली. दोन तीन वर्ष बंद राहिला कारखाना आणि मग नंतर त्यांनी बंद झाल्यानंतर बँकेचं हे थकलं, कामगारांची देणी थकली आणि ही सगळी थकलेली देणी आणि नोटिसा वगैरे निघायला लागल्यावर देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांच्या आणि अमित शहा साहेबांच्याकडे नेऊन निराणींना फोन करून तो कारखाना ताब्यात घ्यायला सांगितला. वास्तविक आता त्यावेळेस निराणी साहेबांनी आदरणीय पवार साहेबांना जाऊन सांगितलं होतं की तो कारखाना चालू करण्यासारखा नाहीये, पण तरी सुद्धा त्यांना वरून प्रेशर असल्यामुळं त्यांना तो ताब्यात घ्यावा लागला आणि तो चालू. पण त्यावेळेस बँकेलाही सांगितलं होतं आणि कामगारांनाही सांगितलं होतं, त्याचं सगळं आमच्याकडे हे आहे की तुमचे पैसे देऊनच कारखाना चालू करणार, तोपर्यंत कारखाना चालू करणार नाही. आणि म्हणून हे किती खरं.
Wajid Bagwan, star Maharashtra news, Daund.